मोठ्या संख्येने आळेफाटाच्या या स्वामी समर्थ मंदिरात भाविक गर्दी करतायत. या ठिकाणी महाप्रसादाचं देखील अ, गुरुवारच्या दिवशीचं नियोजन असतं. मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी महाप्रसाद घेतात. नेमकी नियोजन कसं असतं, आपण अ, नियोजन कसं करता किंवा अन्नदान कसं असतं?
श्री स्वामी समर्थ. आम्ही जे अन्नदान करत असतो स्वामी भक्तांच्या दातृत्वातून हे अन्नदान असतं. सकाळी आमची प्रत्येक गुरुवारी सकाळी साडेसात वाजता महाआरती असते व तदनंतर साडेदहा वाजता महाआरती असते व नंतर स सर्वांसाठी महाप्रसाद असतो व तदनंतर साडेसहा वाजता महाआरती व तदनंतर स्वामी समर्थांचा नाम जप असतो व आठ वाज आठ संध्याकाळी प्रत्येक गुरुवारी असा आठ वाजता महाप्रसाद असतो सर्वांसाठी. जे स्वामी भक्त येत असतात असे प्रत्येकाला आम्ही महाप्रसाद देण्याचं काम करत असतो. आमचे हे सर्व स्वामी सेवे सेवेकरी आहेत, प्रचंड असं त्यांचं योगदान असतं, सेवा देण्याचं काम करत असतात, वाढण्याची सेवा असतात, भरपूर असे सेवा करत असतात आणि असे भरपूर असे दातृत्व देणारे भरपूर असे सेवेकरी आहेत. त्यांच्या दातृत्वातून मागील वर्षी आम्ही मे महिन्यापासून आमचे परमपूज्य गुरु माऊलीमामा खोंड हे आमचे गुरुस्थानी आहेत, आमचे गुरुवरी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथे आम्ही एक रोपटं लावलं व आज या रोपट्याचं मोठं वृक्ष तयार झालं. हे सर्व करत असताना सर्व स्वामीकरी सर्व स्वामी सेवेकऱ्यांच्या हे सगळं जे उभं राहिले हे सगळे स्वामी सेवेकऱ्यांच्या त्यागातून उभं राहिलेलं उभं राहिलेलं आहे. अनेक स्वामी भक्त येतात, महाप्रसाद घेतात. मध्यंतरीच्या काळामध्ये स्वामी भक्तांचा प्रगट दिन होता, चार ते पाच हजार स्वामी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दिवसभर अशी प्रचंड महागर्दी अस महा महापूर गर्दीचा आला होता. आणि प्रत्येक गुरुवारी आमचे सर् सर्वांसाठी आव्हान आहे, आपण प्रत्येक गुरुवारी सकाळी आणि संध्याकाळी महाआरती आणि महाप्रसादासाठी आपण प्रत्येकाने यावं व लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आता यामागं दीड वर्षापूर्वी स्वामी समर्थ मंदिरात ग गर्दी पाहायला कमी भेटायची. दीड वर्षाच्या नंतर अशी गर्दी आलोट म्हणजे जसे अक्कलकोटला गर्दी होती त्याचप्रमाणे या आवळ्या आळेफाट्याच्या या केंद्रात मोठ्या संख्येने स्वामी समर्थाची गर्दी होती. नेमकी भाविकांना काय त्याच्यातून अ, स्वामी समर्थाचा काही अ, आशीर्वाद?
नाही आमचे नाही आम्ही हे करत असताना अनेक स्वामी भक्तांना स्वामींच्या प्रचिती आल्या, त्याच्यामुळं आमचा ह्या गर्दीचा प्रचंड असा लोट वाढला, प्रचंड असे स्वामी भक्त जोडले गेले. आणि तदनंतर आम्ही मागील मे मे महिन्यापासून संध्याकाळचा जो महाप्रसाद केला तेव्हापासून अनेक लोक सहभाग घ्यायला लागले, पावत्या द्यायला लागले, तदनंतर महाप्रसाद घ्यायला लागले. त्याच्यामुळं अनेक आणि सांगायचं म्हटलं तर जो मी उभा आहे किंवा जे आहे केवळ स्वामी समर्थांची कृपा आहे, जे जे काही दिलंय हे सगळं मी स्वामींमुळंच उभं आहे. स्वामींनी जे काय माझ्या इच्छा होत्या, ज्या काय सगळं आहे ते माझ्या इच्छा सर्व स्वामींनी माझ्या पूर्ण केल्या आहेत. असे अनेक
साधारणतः किती भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात, किती भाविक दिवसातून दर्शन करून जातात,
प्रत्येक प्रत्येक गुरुवारी सकाळचं एक सातशे ते आठशे सकाळचं लोक असतात व संध्याकाळच्या वेळेला दीड ते दोन हजार लोक महाप्रसाद घेत असतात. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे जे सेवेकरी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आयोजन करीत असतात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय
आणि जे आचारी जे
नियोजन करतात?
महाप्रसाद बनवतात ते आमचे सेवेकरी आहेत भोंडवे आचारी योगेश भोंडवे चांगल्या पद्धतीने आचारी महाप्रसाद बनवत असतात.
स्वामी समर्थ. सगळ्यांनी बोलायचंय.
आणि हे जे कार्य आहे हे कोणी एकाचं वगैरे नाही.
आता महाप्रसाद देतात काही लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी खर्च देखील महाप्रसाद होतो, तरी देखील आत्मीयतेने पुढे पुढे लोक येतात, त्यांना तारीख द्यावी लागते, याची प्रचिती
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी
हो, आता आमचा जो सकाळचा जो
कशी?
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाप्रसाद आहे, आमचा जो सकाळचा जो महाप्रसाद आहे तर आमचा सरासरी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस पर्यंत बुकिंग आहे. आणि जो संध्याकाळचा जो महाप्रसाद आहे तो सरासरी आमचा तीन चार महिन्यापर्यंत बुकिंग आहे बुकिंग आहे आणि पुढचं सुद्धा बुकिंग आमचं चालू आहे.
वदनी जळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जिह्वा अंतरे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
आणि ज्यांना जे अन्नदान देत असतात आमचं त्यांना बंधन नसतं, तुम्हाला जे पक्वान्न द्यायचे असतात ते तुम्ही देऊ शकता. आज सुद्धा भंडारी परिवाराने पाच पक्वान्नाचा असा महाप्रसाद दिलेला आहे. आणि प्रचंड महाप्रसाद घेण्यासाठी भरपूर स्वामी भक्त आलेले आहेत.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज
आमची तर सर्व स्वामी भक्तांना विनंती, आपण सकाळी व संध्याकाळी महाप्रसाद घेण्यासाठी आपण तर प्रचंड लोकांनी यावे ही आमची विनंती आहे.
मोठमोठे लोक या ठिकाणी अन्नदानासाठी दातृत्व दाखवतात, एवढा मोठमोठा खर्च करतात, तरी देखील तुम्ही नागरिकांना नेमकी आव्हान काय कराल जे दातृत्व त्यांना खर्च
की जय, ज्ञानेश्वर भगवान की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आम्ही आमच्याकडे जे अन्नदान करत असतात त्यांना स्वामी समर्थांची प्रचिती आलेली असते.
सगळ्यांनी हात वर करायचे आणि एक साथ आवाज द्यायचा आहे.
आवाज आमच्याकडे जे अन्नदान करत असतात त्या सर्व स्वामी भक्तांना स्वामींची प्रचिती आलेली असती व ते स्वामी भक्त आम्हाला होऊन फोन करत असतात का आम्हाला आमची पंगत घ्यायची व आम्हाला आमच्या याच्यात कार्यात सहभाग घ्यायचे.
श्री स्वामी समर्थ महाराज की अवधूत चिंतन श्री दत्त दत्त दत्त. सगळ्यांनी सावकाश आणि प्रसाद घ्यायचा.
पत्रकार साहेब, तुम्ही जर बघितलं तर आमच्याकडे इथे झाडू मारणारे मोठमोठे व्यापारी वगैरे ते येतात, तर इथे सेवा करतात.
म्हणजे सर्व हा
तुम्ही बघितलं असेल, सेवेकरी निस्वार्थी सेवा करतात, वाढण्याची सेवा करतात. त्यांचं पुनश्च एकदा आलेले आमच्या सर्व स्वामी सेवेकरांच्या
आता तालुक्यातून या ठिकाणी लोक येतात, तालुक्याच्या बाहेर देखील लोकांची संख्या या आळेफाट्याच्या केंद्रात वाढते. एवढे मोठ्या संख्येने दोन अडीच हजार लोक जर एका टायमिंगला जेवण करतात म्हणजे अक्कलकोटच्या स्वामींचं कुठंतरी आपल्याकडं जास्त रूप पाहायला वास्तव्य जास्त वाटतंय का काय, असं काय वाटतं?
हो, आहेच ना.
प्रति अक्कलकोट आळेफाटा केंद्र येथे मध्ये झालेलं आहे.
प्रति
केवळ हे फक्त अन्नदान नसून लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा महाराजांनी दूर केलेल्या आहेत. ज्या लोकांना डॉक्टर पासून जी व्यथा होत्या त्या डॉक्टरांना जमलं नाही, ते महाराजांनी गादीवर बसून तयार केलेले. म्हणजे गादीवर बसून तो नारळ देतो त्याचं प्रायचित्त पाहायला भेटलं नाही.
बरोबर बरोबर.
तिथं आठ लाख रुपये खर्च होता ऑपरेशनला, ते केवळ फक्त दहा रुपयाच्या नारळामध्ये महाराजांनी पूर्णपणे लोकांना बरं केलेलं. ही श्रद्धा लोक चार जणांना सांगतात. तो अनुभव घेऊन आज एवढी प्रचंड गर्दी इथे, केवळ जेवणासाठी गर्दी नव्हे, हा एक महाराजांचा प्रसाद आहे आणि हा एक योगायोग आहे, हा एक योगायोग आहे.
हो, अन्नदान अन्नदान
या दोन्ही गोष्टी सर्व इथं चाललेल्या आहे. आणि हे प्रति अक्कलकोट आज जे रोपटं लावलेले याचा आज वटवृक्ष होणार तर आहेच आहे. आणि हे बी आम्ही सर्व स्वामी सेवकांच्या हे सहकार्यातून चाललेले आहे.
सेवेकरी
आणि जे जे अनुभव येतात ते ते एकमेकाला आम्ही सांगतोय आणि जे फळ आहे ते लोकांच्या ज्या अडीअडचणी ह्या दूर झाल्या पाहिजे. ज्या आज व्याधीने काही काही दवाखान्यांनी त्रासलेले, काहींचा आजारपण आहे, हा सर्व स्वामींना सांगून सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत लोक दुपारी सुद्धा जसा वेळ भेटन महिला वर्ग कामाला जातात, सुट्टी काढतात.
म्हणजे काय अडी अडचण असेल तर स्वामी दूर करतात.
खास काही काही लोक गुरुवार दिवशी कामाला जात नाही, सहा दिवस स्वतःची रुजीरोटी करतात आणि एक दिवस फक्त स्वामींची सेवा करण्यासाठी लोक इथे येतात. कुठल्या प्रकारे अभिलेष नाही तर कुठल्या प्रकारे मोह नाही, फक्त स्वामींचं कार्य हे घडलं पाहिजे. स्वामी काय हे लोकांना कळलं पाहिजे. ज्या लोकांचे दहा दहा वर्ष प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले, केवळ स्वामींनी सहा महिने जिवंत उदाहरण आपल्या समोर आहे संजू भाऊंचं. जे लोकांचे ज्या पैसे गुंतलेले होते, काही अडचणी होत्या, केवळ सहा महिने फक्त संजू भाऊंनी एक शब्द दिला, दादा स्वामींनी माझं कार्य ऐकावा, मी सेवा करायला स्वामींच्या इथं तत्पर आहे. त्या पद्धतीने स्वामींचं कार्य करण्यासाठी संजू भाऊ स्वतः उभे राहतात. हे प्रत्येकाचे अनुभव आहे आणि हे जे अनुभव आम्ही लोकांना सांगतो, लोकांच्या अडीअडचणी दूर होतात, त्याच्यामुळे हे स्वामींचं कार्य अजून वाढत चाललेलं आहे.
वाढत चालले
जसे संजू भाऊ जसे सेवा करत असतात, प्रत्येक
सगळे सगळे
सेवेकरी
स्वामी भक्त सगळे सेवा करत असतात.
सेवेकरी करतात इथं.
अनुभवातूनच सेवेकरी
म्हणजे कुणाला कुणाला वेगवेगळा अनुभव
आम्ही
हा तसं काय नाही, आणि अनुभव हे प्रत्येकाला स्वामींचे
आलेले आहेत.
प्रचत आलेले अनुभव आहेत म्हणूनच आम्ही इथं हजर होते.
आलेलेच आहे. हा कसं आहे तिथं इथं असं आहे, जेवढी सेवा करू तेवढे
आमच्या आम्ही जसं असतो तसे आमच्या महिला सुद्धा,
तेवढा मेवा
महाराज त्याचा प्रसाद देतातच आहे.
महिला स्वामी भक्त सुद्धा भरपूर सेवा करत असतात, स्वतः वाढण्याची सेवा देत असतात.
सगळे स्वामी महिला मंडळ सुद्धा हे सगळे सगळे येतात.
नक्कीच मोठा प्रतिसाद या ठिकाणी लाभतोय.
हा
हो हो.
इथं चमत्कार आहे म्हणून नमस्कार.
शंभर टक्के. हा.
आयुष्य.
शकता. प्रत्येक गुरुवारी सकाळी साडेदहाला महाआरती व महाप्रसाद असतो. संध्याकाळी साडेसहाला महाआरती, स्वामी समर्थांचा नामजप असतो व आठ वाजता सर्वांसाठी महाप्रसाद असतो. दोन्ही टाईम महाप्रसाद असतो. तरी आपण स्वामी भक्तांनी दोन्ही टाईम सकाळी आणि संध्याकाळी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. अतिशय चांगल्या.
सूचना केल्याशिवाय कोणी उठायचं नाही. पुन्हा एकदा आलेल्या सर्व स्वामी भक्तांचं स्वामी समर्थ सेवा केंद्र आळेफाटा यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत. सूचना केल्याशिवाय कोणी उठू नका. आजचे अन्नदाते श्री स्वप्नील व श्री संकेत रमेशलाल भंडारी व भंडारी परिवार यांचं स्वामी समर्थ सेवा केंद्र आळेफाटा यांच्या वतीने सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे, आपण महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. बातमी देण्याचं काम चांगल्या पद्धतीने करत असतात. स्वामी सेवेकरी कृपया ज्यांना सेवा द्यायची त्यांनी कृपया इकडे या.
मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी स्वामी समर्थाच्या या मंदिरात येतात. अन्नप्रसाद देखील हजारोच्या संख्येने या ठिकाणी घेतात.
चला, जर कोणाला सेवा द्यायची असेल कृपया, जर कोणाला सेवा द्यायची असेल आपण सेवा देण्यासाठी कृपया, वाढण्यासाठी कृपया आपण इकडे या.
नेमकी उपक्रम कसा राबवला जातोय, नेमके भाविकांचा प्रसाद या ठिकाणी घेण्याचं दातृत्व कसं, काय नियोजन असतं?
पंक्तीतून उठून आलो तरी चालेल आपण. जर कोणाला सेवा द्यायची,
इकडे जाऊन इकडे ये.
कृपया जेवढा लागेल तेवढाच महाप्रसाद. आपण प्रत्येक गुरुवारी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. पुन्हा एकदा आलेल्या सर्व स्वामी भक्तांचं स्वामी समर्थ सेवा केंद्र आळेफाटा यांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. जर कोणाला यथाशक्ती अन्नदानामध्ये जर सहभाग घ्यायचा असेल, जर कोणाला संध्याकाळी अन्नदानात सहभाग घ्यायचा असेल तर एक जण, तीन जण, चार जण, पाच जण असा अन्नदानाचा आमच्याकडे नावे नोंदवू शकता. अतिशय अन्नदान म्हणजे पवित्र दान. जर आपण स्वामींना एक हाताने दिलं तर स्वामी आपण.